उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची नवी दिल्लीमध्ये भेट घेतली आणि या भेटीमध्ये राज ठाकरे यांच्यासोबतच्या युतीवर चर्चा सुद्धा झालेली आहे. पण राज ठाकरे यांच्या आघाडीमध्ये येण्यासाठी राहुल गांधी किती अनुकूल आहे?
तर दिल्लीतील बैठक ही त्याच अनुषंगाने होते. वास्तविक दिल्लीमध्ये राज ठाकरे यांना घेण्यासंदर्भात इंडिया आघाडीमधले बहुतेक घटक पक्ष तयार नाहीत.
महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे स्वतः येण्यासाठी उत्सुक आहे का, किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना स्वतंत्र युती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत करायची आहे का?
तर मागील काही दिवसांमध्ये किंवा मागील काही महिन्यांमध्ये जर चित्र बघितलं आपण तर राज आणि उद्धव हे एकत्र येताना दिसत आहेत.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहेत NavaRashtra मुंबई आवृत्तीचे संपादक संजय मलमे.
नमस्कार.
संजयजी, खूप स्वागत आहे आपलं. महाराष्ट्रामध्ये राज आणि उद्धव यांच्या युतीकडे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप लक्ष दिलं जात आहे आणि या दोघांच्या युतीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे. पण उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची नवी दिल्लीमध्ये भेट घेतली आणि या भेटीमध्ये राज ठाकरे यांच्यासोबतच्या युतीवर चर्चा सुद्धा झालेली आहे. पण राज ठाकरे यांच्या आघाडीमध्ये येण्यासाठी राहुल गांधी किती अनुकूल आहे, किंवा महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे स्वतः येण्यासाठी उत्सुक आहे का, किंवा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना स्वतंत्र युती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत करायची आहे का? आणि या सर्व गोष्टींबाबत महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे नेते काय विचार करतायत आणि शरद पवार यांनी या युतीवर सस्पेन्स आपला अजून का कायम ठेवलाय, या सर्व मुद्द्यांवर आम्ही चर्चा करणार आहोत. मुळात राज आणि उद्धव यांची जी काही युती आणि त्या संदर्भातल्या बैठका आणि त्या दोन पक्षांमध्ये जी काही चर्चा सुरू होती, या पार्श्वभूमीवर तुम्ही राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांची नवी दिल्लीतली भेट याकडे तुम्ही कसं पाहता आणि काय नेमकं होऊ शकतं?
खरं तर मुंबई महापालिकेच्या निवडणुका मागील 3 वर्षांपासून प्रलंबित आहेत आणि या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात अशा उद्धव ठाकरे आणि सर्व मंडळींची प्रयत्न आहेत किंवा आता सुप्रीम कोर्टाने त्याबद्दल हिरवा कंदील दिलेला, त्यामुळे निवडणुका होणं जवळपास निश्चित आहे. तर मागील काही दिवसांमध्ये किंवा मागील काही महिन्यांमध्ये जर चित्र बघितलं आपण तर राज आणि उद्धव हे एकत्र येताना दिसत आहेत. वास्तविक ही ठाकरे दोन्ही ठाकरेंच्या राजकीय परिस्थितीची खरंच गरज आहे का? आज त्यांच्यावर ज्या पद्धतीने त्यांचे राजकारणातून बाहेर फेकले गेलेत त्यामुळे त्यांना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. खरं तर आज आपण जर चित्र बघितलं सर्व कार्यकर्त्याचा तसाच दबाव आहे. तर दिल्लीतील बैठक ही त्याच अनुषंगाने होते. वास्तविक दिल्लीमध्ये राज ठाकरे यांना घेण्यासंदर्भात इंडिया आघाडीमधले बहुतेक घटक पक्ष तयार नाहीत. राज ठाकरे यांची प्रतिमा खरं तर उत्तर भारतीय विरोधी आहे, त्याचप्रमाणे मुस्लिम विरोधी अशी, तर त्यामुळे राज ठाकरे यांना घेण्यासंदर्भात खरं तर विशेषतः म्हणजे जर म्हणायचं राहुल गांधी यांचा खूप प्रकर्षाने विरोध दिसतोय, तर त्यावर त्यांना मनवण्याची खरं तर उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न दिसला, पण त्यात काही यश आलेलं दिसत नाही वास्तविक.
तुम्हाला एक आठवण असेल की 2007 किंवा 8च्या सुमारास जेव्हा उत्तर भारतीय टॅक्सीवाल्यांना मारहाण झाली होती राज ठाकरे यांच्या पक्षाकडून आणि कार्यकर्त्याकडून, त्याच पिरियडमध्ये राहुल गांधी हे मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी उत्तर भारतीयांची भेट घेतली आणि मला वाटतं विलेपार्लेच्या एका सभागृहामध्ये सुद्धा एक छोटेखानी सभा झाली होती आणि त्याला पार्श्वभूमी हीच होती.
बरोबर, नक्कीच नक्कीच. तर त्या त्या सर्व या घटनेला खरं तर ती सर्व पार्श्वभूमी आहे. कारण राज ठाकरे यांची प्रतिमा खरं तर राहुल गांधी यांच्यासोबत येणं काँग्रेससाठी मलिन करणार आहे. कारण काँग्रेसच्या एकूण राष्ट्रीय राजकारणावर त्याचा मोठा परिणाम झालेला दिसेल. त्यामुळे काँग्रेस राज ठाकरेंना सोबत घेईल असं वाटत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पुढे दुसरा पर्याय किंवा आघाडीतून मुंबईपुरता किंवा मुंबई महापालिकेवर महाराष्ट्रातील स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातला आपण बाहेर पडून राज आणि उद्धव आपण एकत्र निवडणुका लढवावं का या दृष्टीने त्यांनी चाचपणी केली आणि त्यांना तसा अनुकूल रिपोर्ट आलेला आहे. खरं तर त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत की मुंबई महापालिका काँग्रेसपासून अलिप्त होऊन आपण राज यांच्यासोबत घेऊन लढावी.
मला एक सांगा की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत केवळ मुंबईतच एकत्र यायचं नाही, तर या मराठी माणसाचा एकंदरीत मुद्दा हा मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे आणि महानगरपालिका, पुणे आणि नाशिक या सर्वच महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या 4 ते 5 महानगरपालिकेच्या निवडणुकीत हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे.
पुणे, नाशिक, हो
कारण शिवसेनेनं मराठी माणसासाठी ज्या मुद्द्यावर लढाई केली होती त्या मुद्द्याचा प्रभाव सुद्धा वेगवेगळ्या कालखंडामध्ये आणि वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. एकीकडे या महाविकास आघाडीत आणि इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांना टिकून राहायचं आहे आणि आपलं स्थानही त्यांना मजबूत ठेवायचं आहे, पण दुसरीकडे मात्र मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मात्र त्यांना वेगळी चूल मांडायची आहे. ही त्यांची मजबुरी आहे, अस्वस्थता आहे.
नक्कीच नाही. कारण खरं तर उद्धव ठाकरे जर इंडिया आघाडीतून बाहेर पडले तर खरं तर राष्ट्रीय पातळीवर किंवा राज्य पातळीवर खरं तर एकटे पडतील. त्यांना इंडिया आघाडीतून खरं तर बाहेर पडायचं नाही, पण मुंबई महापालिकेवर ते आपला सत्ता किंवा आपला कब्जा खरं तर त्यांना मिळवायचा, त्या दृष्टीने त्यांचे हे प्रयत्न आहेत खरं तर. तर हे खरं तर त्यांची तारेवरची कसरत आहे की एकीकडे इंडिया आघाडीत पण राहायचं आहे आणि दुसरीकडे आपण राजना एकत्र घेऊन इलेक्शन लढवायचं जे महापालिकेचं किंवा इतर आहे.
अच्छा,
तर हे खरं तर हे राजकारणाच्या पुढच्या काही महिन्यातील महाराष्ट्रातील राजकारणाबद्दल बरंच काही घडामोडी तुम्हाला होताना दिसतील. वास्तविक उद्धव ठाकरेंच्या बाबतीत म्हटलं तर उद्धव ठाकरेंची प्रतिमा अगोदर खरं तर marathi आणि हिंदुत्वाच्या राजकारणाच्या भोवतीच त्यांची खरं तर फिरत राहिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीने राजना बरोबर घेणं किंवा त्यांच्यावर इलेक्शन लढणं हे काही खरं तर खूप काही वेगळं होत नाही, कारण त्यातून काही त्यांना चांगलंच काहीतरी रिझल्ट मिळताना दिसेल खरं तर. पण दिल्लीच्या राजकारणात मात्र ते बाहेर पडताना तुम्हाला वेगळे होताना दिसतील कदाचित. त्यांना ॲक्सेप्ट करतील असं मला वाटत नाही की राजना बरोबर घेणं.
पण त्यात त्यांनी एक वाक्य संजयजी असं म्हटलेलं आहे की ते म्हणजे आम्ही आघाडी सोबत आहे, म्हणजे मुंबईमध्ये समजा काँग्रेस वेगळी लढली, राज आणि उद्धव एकत्र आले आणि शरद पवारांच्या पक्षाची तशीही काही ताकद फार मुंबईमध्ये नाही, त्यापेक्षा आपल्याला अजित पवारांची जी काही राष्ट्रवादीची ताकद आहे ती काही प्रमाणामध्ये आपल्याला दिसते. म्हणजे काही प्रमाणामध्ये जी राष्ट्रवादीची एकंदरीत ताकद आहे ती ताकद अजित पवारांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे नवाब मलिक, सना मलिक हे अजित पवारांसोबत आहेत आणि शिवाय इथल्या राखी चव्हाण त्यांच्या मुंबईच्या अध्यक्षा. या सर्व पार्श्वभूमीवर शरद पवारांची जी काही भूमिका आहे ती अजूनपर्यंत आपल्याला कळू शकली नाही. आज खरं तर ते विदर्भात होते शनिवारी आणि त्यांनी असं म्हटलंय की आधी त्या दोघांचं ठरू दे, दोघांना एकत्र येऊ दे आणि त्यानंतर आम्ही आमची भूमिका त्यांना कळू. म्हणजे एखाद्या वेळेला तेही अनुकूल राहतील शक्यता आहे.
नाही, खरं तर शरद पवारांची राजकारणात भूमिका आपण नेहमीच पाहत आलो की ते तळ्यात माहीत असेल ते परिस्थितीनुसार निर्णय घेत असतात जनरली.
तळ्यात मळ्यात.
हे दोन भाव एकत्र आल्यानंतर जी काय परिस्थिती निर्माण होईल त्यानंतर कदाचित त्यांचा तो निर्णय ते जाहीर करतील. त्या अगोदर आपले ते पत्ते उघडताना दिसणार नाहीत. जर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर काँग्रेसला सोडून उद्धव आणि राजबरोबर जायची वेळ आली तर नक्कीच शरद पवार जाऊ शकतील ते, त्यात काहीच कठीण नाही.
आता या म्हणजे हा महाविकास आघाडीचाच मुद्दा आहे आणि जी महाविकास आघाडीमध्ये आपल्याला अस्वस्थता दिसते आणि त्या अनुषंगानं इथल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या ज्या काही भूमिका आणि TV चॅनल्सवरती आपल्याला बाईट्स आपल्याला पाहायला ऐकायला मिळतात त्याकडे आपल्याला लक्ष वेधलं पाहिजे. पण तरीसुद्धा काँग्रेसची एकेकाळी मुंबई महानगरपालिकेमध्ये खूप ताकद होती. आज घडीला काँग्रेसकडे तसे चेहरे नाही. वर्षा गायकवाड या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा झाल्या, भाई जगतापांना अत्यंत कमी काळ मिळाला, तरी सुद्धा 10 दिशेला 10 तोंड अजूनही आपल्याला मुंबई काँग्रेसमध्ये दिसते. मुंबई काँग्रेसच्या कार्यालयात गेलं तर तुम्हाला अस्वस्थता पाहायला मिळते. म्हणजे अस्वस्थता म्हणजे एक जी रौनक होती त्या काँग्रेसच्या कार्यालयात पूर्वी, आणि सारेच उत्तर भारतीय त्यांचे नेते हे भाजपच्या वळचणीला जाऊन बसले.
नक्कीच तुम्ही खरं तर पाहिलं तर एक काळ होता की काँग्रेसचं मुंबई महापालिकेवर प्रत्येक काळ सत्ता राहिलेली होती खरं तर. त्यानंतरच्या काही दिवसांमध्ये मराठीचा मुद्दा पुढे आला, त्यातून शिवसेना बरीच वर्ष सत्तेत राहिली. खरं तर काँग्रेसची एक निश्चितच वोट बँक आहे मुंबईमध्ये, एक जो इतर भाषिक जो वर्ग आहे तो काँग्रेसला नेहमी मतदान करत आला आहे. पण मागील काही वर्षांमध्ये ही वोट बँक खरं तर भाजपने आपल्याकडे खेचून घेतलेली आहे. भाजप त्यात यशस्वी ठरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आता आपण खरं तर मुद्दा आपण राज आणि उद्धवच्या अनुषंगाने चर्चा करत असताना राज आणि उद्धव एकत्र येणं आणि काँग्रेसपासून वेगळे होऊन इलेक्शन लढणे खरं तर भाजपच्या पत्त्यावर पडणार आहे. खरं तर म्हणजे काँग्रेसकडे जो जाणारा मतदार आहे तो खरं तर भाजपकडे आपल्याकडे वळवण्याचा भाजपचा प्रयत्न असणार आहे आणि तो नक्कीच त्यात यशस्वी होईल. कारण राज आणि उद्धवची जी भूमिका आहे ती उत्तर भारतीय विरोधी राहिलेली आहे, मुस्लिम विरोधी काही प्रमाणात राहिलेली आहे. त्यामुळे भाजपला प्रचाराचा एक नवीन मुद्दा मिळणार आहे. की आज काँग्रेसपासून जर ते वेगळे लढत असेल तर ते राष्ट्रीय पातळीवर एकत्र आहेत असं भासवण्याचा भाजपचा प्रयत्न राहिला आणि त्यातून ते मतांचं इतर भाषिक मतांचं ध्रुवीकरण करण्यात भाजप यशस्वी होईल आणि काँग्रेसला त्या मानाने महापालिकेत यश मिळेल असं वाटत नाही. कारण एकंदरीत काँग्रेसची जी काही कार्यकर्ते फळे असेल, जी काही रचना असेल ते पूर्ण विस्कटलेलं आहे खरं तर मुंबईतली.
तर तुम्हाला आठवत असेल गुरुदास कामत आणि मुरली देवराच्या काळामध्ये किंवा नंतरच्या कृपाशंकर अध्यक्ष असतानाच्या काळापर्यंत सुद्धा काँग्रेस चांगली होती मुंबईत. उत्तर भारतीय असतील, त्यानंतर मुस्लिम असतील आणि काही प्रमाणात marathi, ही वोटबँक त्यांच्याकडे होती आणि त्यांच्या नगरसेवकांची संख्या मुंबईमध्ये खूप चांगली होती. आज घडीला मात्र ती आपल्याला दिसत नाही. भाजप, आपण महायुतीचा जर विचार केला तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे महायुतीमध्ये सुद्धा आपल्याला अस्वस्थता पाहायला मिळते. देवेंद्र फडणवीस म्हणतात दोन भाऊ एकत्र आले तर आम्हाला काही वाईट वाटण्याचं कारण नाही, चांगलं आहे. पण उद्धव ठाकरे मात्र आपल्या पक्षाच्या दिल्लीतल्या सभेमध्ये, छोट्या सभेमध्ये मात्र बोलून गेले की अनेकांना पोटदुखी होते. म्हणजे अर्थात त्यांचं बोट हे महाविकास आघाडीकडे आहे, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांकडे.
नक्कीच तुम्ही राज आणि उद्धव एकत्र आल्यानंतर खरं तर भाजपला जितका फरक नाही पडणार एवढा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नक्कीच फरक पडणार मुंबईमध्ये. कारण marathi मतांचं इथं विभाजन होणार आहे, स्वाभाविकच आहे. त्यामुळे आणि कसे शेवटी ठाकरे नावाचं एक वलय मुंबईमध्ये नेहमीच लोकांना आकर्षित करत राहिलेलं आहे. त्यामुळे ठाकरेंकडे, शिंदेंना सोडून ठाकरेंकडे जाणारे मतदार खूप मोठ्या प्रमाणात दिसतील. की मागील आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे चित्र, ते चित्र महापालिकेत दिसताना दिसेल. त्यामुळे स्वाभाविक आहे एकनाथ शिंदे यांना त्यांच्यात अस्वस्थता निर्माण होणे स्वाभाविक आहे.
अगदी. पण आता आपण जर पाहिलं संजयजी तर मुंबईमध्ये सुरुवातीच्या काळात शिवसेना फुटली त्यावेळी एकनाथ शिंदे यांच्यासोबत ठाणे, कल्याण, डोंबिवलीचे माजी नगरसेवक मोठ्या प्रमाणात गेले, अक्षरशः ठाकरे गटाला भगदाड पडले. पण मुंबईमध्ये मात्र ठाकरे सेनेचे माजी नगरसेवक हे त्यांना जोडून होते आणि त्यांची साथ त्यांनी मात्र सोडलेली नव्हती.
पण वेगळ्या वेगळ्या राजकारणावर चर्चा सुरू असताना त्या मधल्या काळामध्ये माजी नगरसेवक 1, 2, 3 असे टप्प्याटप्प्याने हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने वळताना दिसले. आज घडीला जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या नगरसेवकांची, माजी नगरसेवकांची नेमकी संख्या किती काय यावर प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. प्रतीक्षानगर आणि सायन या भागामध्ये आपण पाहिलं तर शिवसेनेचा तो बालेकिल्ला एकसंध. मंगेश सातमकर गेले, त्याला एक वेगळं कारण सांगितलं जातं. आता तिथले माजी नगरसेवक रामदास कांबळे हे काही दिवसांपूर्वी मागच्या आठवड्यामध्ये शिंदेकडे गेले. अर्थात जे मूळ टिकून राहणारे बाळासाहेबांचे शिवसैनिक होते ते ठाकरेंसोबत आहे. या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये ठाकरेंना सोडून गेलेले अनेक महत्वाचे नेते, विभाग प्रमुख किंवा सुधाकर बडगुजर सारखे एक नेते नाशिकमधले अत्यंत महत्वाचे आहे. राज ठाकरे यांच्या सोबत जरी उद्धव ठाकरे गेले, म्हणजे त्यांची युती जरी झाली, तर मुळात प्रत्येकाची आपली एक स्वतःची ताकद खूप महत्वाची असते. त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, बरोबर. नाही, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे बरोबर आहे की मागील काही महिन्यांमध्ये टप्प्याटप्प्याने उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेले जे नगरसेवक, सध्या माजी नगरसेवक आहेत, ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेले. ही वस्तुस्थिती असली तरी मूळ जो शिवसैनिक आहे, शिवसेनेला मानणारा जो वर्ग आहे, जे शिवसेनेची जी एक पूर्ण रचना आहे, त्यातला जो गटप्रमुख असेल, शिवसैनिक असेल, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख किंवा संघटक वगैरे, तर ही मंडळी मात्र एकनाथ शिंदेबरोबर गेलेली नाही, हे आपल्या लक्षात घ्यावं लागेल. त्यामुळे नगरसेवक गेल्याने उद्धव ठाकरे यांच्या संघटनेला तितका मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही, कारण त्यांची कार्यकर्त्यांची फळी खरं तर उद्धव ठाकरे यांच्याकडे तसेच राहिलेली आहेत. फक्त नगरसेवक, माजी नगरसेवक जाण्यामागचे कारण कदाचित सत्तेत हा पक्ष आहे, एकनाथ शिंदे सत्तेत आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून विकास कामांसाठी फंड उपलब्ध करून देण्याची त्यामागचे काहीतरी आमिष असतील किंवा काही कारण असेल, त्यामुळे ते गेले असतील. कदाचित भाजप बरोबर असल्यामुळे कदाचित वातावरण भाजपच्या दिशेने संपूर्ण देशभर किंवा राज्यामध्ये आहे, तर आपले निवडून येण्याची कदाचित त्यांना शाश्वती उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून वाटत नसेल म्हणून कदाचित गेले असतील.
हा एक मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण गेल्या 2.5-3 वर्षात आपला मतदारसंघ बांधून ठेवणं आणि त्यासाठी वेगवेगळे उपक्रम जे साजरे व्हायचे किंवा आयोजित केले जायचे त्याला एक नगरसेवक निधीमधनंच काही पैशांची तरतूद ते करायचे. पण आता 2.5-3 वर्षामध्ये त्यांच्याकडे तो निधी नाही आणि उलट पक्षी शिंदेंनी त्या मतदारसंघामध्ये मुंबईमध्ये वेगवेगळी विकास कामं केली आणि माजी आपल्या पक्षात आलेल्या नगरसेवकांना आर्थिक रसद सुद्धा पुरवलेली आहे. त्यामुळे जे स्पिरिट बाळासाहेबांच्या किंवा उद्धव ठाकरेंच्या आता कार्यकर्त्यांकडे पाहिजे ते अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. रामदास कांबळेंसोबत शिवसैनिक गेलेले नाही तर काही महत्वाचे ठराविक माजी नगरसेवक असेच जाताना आपण पाहतोय. त्यामुळे एक शक्यता म्हणा, एक चांगली संधी उद्धव ठाकरे यांना आहे की कार्यकर्त्यांसोबत आणखी चांगली पक्षाची बांधणी करून, विस्तार करून महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांच्या सोबतीनं ते काही किमया करू शकतात. खूप धन्यवाद आपल्याला हा व्हिडिओ, ही चर्चा कशी वाटली? आपण NavaRashtra डिजिटलच्या या प्लॅटफॉर्मवर जाऊन आपण आपली प्रतिक्रिया नोंदवू शकता, वेगळी आपली मतही नोंदवू शकता. आणि NavaRashtra डिजिटलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला सातत्यानं आमच्या या NavaRashtra डिजिटल चॅनलचे खूप वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला सातत्यानं पाहायला मिळतील, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. खूप धन्यवाद. नमस्कार.